चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी सोपे भाषण पाहूया. मान्यवर उपस्थितांना वंदन करतो व सन्माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय शिक्षक, माझे प्रिय मित्र आणि इतर मान्यवर, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. हे एक शुभ पर्व आहे ज्यामध्ये आपण त्यांच्या विचारांचा व त्यांच्या कार्याचा गौरव करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवतेचा संदेश देणारे होते. त्यांनी आपल्याला शिकवले की शिक्षण, आत्मसन्मान आणि एकता हे सामाजिक प्रगतीचे मुख्य आधार आहेत. त्यांच्या योगदानामुळे आपला देश एक नवीन शिखरावर पोहोचला आहे. शायरीच्या माध्यमातून मी एक तुम्हाला सुंदर शायरी सांगतो. शिक्षणाचे दीप लावा, अंधकार दूर करूया. ज्या बाबासाहेबांनी दिला अधिकार त्यांचा सन्मान करूया. समानतेचा झेंडा फडकवू, अन्यायाचा विरोध करूया. एकच मंत्र आंबेडकरांचा, भारतास प्रगती करूया. आपण फक्त त्यांचे अनुयायी नाही तर त्यांच्या विचारांचे वाहक आहोत. त्यांच्या शिकवणीने प्रेरित होऊन आपण नवीन समाज घडवूया. आपल्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांच्या विचारावर चालण्याचा संकल्प करूया. व्हिडिओ आला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर करा.